नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. क्षुल्लक वादातून पुतण्याने काकावर केला गोळीबार. या घटनेत काका जखमी झाला आहे, त्यांच्यावर उपचार सुरू झाले आहेत आणि या घटनेचे धक्कादायक कारण समोर आले आहे. पुण्यात गुन्हेगारीचं मोठ्या प्रमाणात वाढले आहे. नुकताच एक धक्कादायक घटना समोर आली आहे, यामुळे खळबळ उडाली आहे. ढोकळवाडी वार या गावात जमिनीच्या वादातून नात्याची मर्यादा ओलांडणारी थरारक घटना घडली आहे. पुतण्याने आपल्या काकावर छर्ऱ्याच्या बंदुकीतून गोळीबार केल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोपान सिंधू ढोकळे वयवर्ष बेचाळीस असे जखमी व्यक्तीचे नाव आहे, तर नवनाथ नामदेव ढोकळे असे आरोपीचे नाव आहे. सोपान ढोकळे यांच्या वडिलोपार्जित जमिनीवर त्यांनी सेट बांधण्यासाठी फाउंडेशन तयार केले होते. मात्र यावरून पुतण्या आणि नवनाथ यांच्या मनात द्वेष आणि असंतोष निर्माण झाला होता. वाद वाढल्यानंतर नवनाथने आपल्याकडील छर्ऱ्याची बंदूक काढून काकावर गोळीबार केला आणि या घटनेत गोळी काकाच्या कानामागून चाटून गेली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि सोपान ढोकळे गंभीर जखमी झाले आहेत. जखमी ढोकळे यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. डॉक्टरांकडून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. आणि यानंतर या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपी नवनाथ ढोकळे याला अटक केली आहे. त्याच्यावर प्राणघातक हल्ला केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पुढील प्रकरणी चौकशी सुरू आहे. या गोळीबाराच्या घटनेमुळे ढोकळवाडी परिसरात भीतीचे आणि संतापाचे वातावरण आहे. नात्यातून अशा हिंसक प्रकार घडल्याने स्थानिक नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून गोळीबारासाठी वापरलेली बंदूक जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.